काँग्रेसला 60 वर्षांमध्ये जमलं नाही ते पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 10 वर्षात करून दाखवलं. 10 वर्षात मोदी सरकारनं जनतेची कामं केली. 2014 अगोदर योजना केवळ कागदावर होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवल्या असल्याची टीका केंद्रीय युवक कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी काँग्रेसवर केली आहे. धुळ्यामध्ये भाजपच्या वतीनं अधिवेशन आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी पराभवाला खचून न जाता संघटनेच्या माध्यमातून एकजुटीनं काम करा आणि पक्षाला यश मिळण्यासाठी झटा, असं आवाहन त्यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांना केलंय.
कुठे घडत नाही, सगळीकडे घडतं. पण आपल्याला सगळ्यांना कुठे ना कुठे एकत्र म्हणजे एकत्र येऊन काम करायची गरज आहे. आज तुम्ही बघताय, महाराष्ट्रभरातलं सगळं चित्र तुम्ही बघताय. तुम्ही सगळ्या लोकांनी माझ्यापेक्षा जास्त तुम्ही अनुभव घेतलेले असतील की 60 वर्ष इथे काँग्रेसच्या सरकारने इथे राज्य केलं, महाराष्ट्रामध्ये म्हणा, देशामध्ये म्हणा. पण जे 60 वर्षामध्ये झालं नाही ते भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली ह्या 10 वर्षामध्ये आपल्या देशभरामध्ये सर्वसामान्य जनतेसाठी कामं झाली आणि हे तुम्ही सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. आज तुम्ही बघा, 2014ची आधीची परिस्थिती काय होती. योजना खूप आल्या पण कधी लोकांपर्यंत पोहोचल्या नाही, त्या फक्त कागदावर राहिल्या. पण 2014 नंतर आदरणीय मोदी साहेबांनी ही सगळी परिस्थिती बदलली. बँकेच्या माध्यमातून, डीबीटीच्या माध्यमातून जो खरोखर लाभार्थी असेल त्याच्या खात्यापर्यंत पैसे पोहोचवण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांनी केलं. आणि त्याच पद्धतीने आपल्या राज्यामध्ये पण आदरणीय देवेंद्रजी यांनी सुद्धा त्याच पद्धतीने ह्या मागच्या 10 वर्षामध्ये सुद्धा काम करायचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
दरम्यान या अधिवेशनाला भाजपचे संघटन मंत्री विजय चौधरी, माजी खासदार सुभाष भामरे, महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, विधानसभा क्षेत्रप्रमुख अनुप अग्रवाल, हिरामण गवळी, माजी महापौर प्रदीप करपे, लखन भतवाल, भीमसिंह राजपूत यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
शिंदखेडा तालुक्यातील पाटण येथील पाटण पंचगाव मंडळ संचलित आशापुरी माध्यमिक विद्यालयामध्ये संस्थापक अध्यक्ष कैलासवासी प्राचार्य केशव सीताराम मराठे, विद्यमान अध्यक्ष बाबासाहेब जगदीश केशव मराठे आणि संचालक प्रशांत जगदीश मराठे यांचा तिघांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. मराठे कुटुंबातील वडील, मुलगा, नातू यांचा योगायोगानं त्रिवेणी संगमाचा वाढदिवस मोठ्या उत्साहात विविध कार्यक्रमांनी शाळेत साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष विनायक यशवंत पवार यांनी सरस्वती मातेला वंदन करत पुष्पहार अर्पण केला. त्रिवेणी संगमातील मराठे कुटुंबातील सदस्यांचा केक कापून वाढदिवस साजरा करून विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थ्यांनी स्वागत आणि भेटवस्तू देत मराठे कुटुंबियांचे आशीर्वाद घेतले. यानंतर विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले.
हो आसमानों को छू ले तू, ये दुआ हमारी है. अपनी उम्र भी हमने तो अपने जन्मदिन का. आसमां से आई एक परी प्यारी सी, दिल की धड़कन बनके टू you. आसमां से आई एक परी प्यारी सी, दिल की धड़कन.
तो देखिए, आज सारे छात्रा और छात्राओं ने जो प्रेम जताया, उसके लिए भी मैं दिल से आभार मानता हूँ. और जो आपके स्कूल के या मेरे स्कूल के जो कर्मचारी बंधु और भगिनी यानी कि बहनें हैं, उनका भी मैं दिल से शुक्रगुजार हूँ कि आप हमेशा इस तरह ही मेरे ऊपर प्रेम करते रहे और मैं इसी तरह बहारता रहूं, यही मेरी इच्छा है. कहने के लिए तो बहुत है. कहने का अर्थ ये है कि स्कूल पिताजी ने शुरू की, उसका संभालना, सब ये करना, इसमें मेरे एक दोस्त है जो सुदामा और श्री कृष्ण जैसी हालत है. और अगर आप मॉडिफाई है तो आपने अगर शोले फिल्म कल देखी होगी तो जय और वीरू, जय और वीरू, मेरे वीरू हमेशा मेरे साथ रहते हैं, विनायक यशवंत पवार, उनकी सहायता से ही सब कुछ चल रहा है. क्योंकि जब जब भी मुसीबत आई, जब जब भी मुसीबत आई, उस वक्त वो मेरे साथ खड़े हैं और हर मुसीबत का मुकाबला उन्होंने किया है. बच्चों, मैं आपसे ज्यादा बात कुछ नहीं कहूंगा. आज 5 अगस्त 2024 है. वैसे देखा जाए तो मेरे घर में मैंने जन्म लिया है 5 क्रमांक से, 4 पहले बहनें थी है.
आशा, उषा, संध्या, बाद में यशोदा, यशोदा गुजर गई, फिर बाद में 5 नंबर क्रमांक पर मैंने जन्म लिया है। और वास्तविकता से अगर हमारे कुनबे में अगर कुछ किसी की मौत नहीं होती तो आज का जल्लोष अलग होता। 5 अगस्त ये पहला सोमवार सावन माह का, ये कम से कम 73 साल के बाद ऐसा योग आया है कि पहला सोमवार, 5 सोमवार सावन की शुरुआत होती है। पर बदकिस्मती से मेरा भतीजा ही गुजर गया, इसलिए मैं कुछ जल्लोष कर नहीं सकता। पर मैं आप सबका शुक्रगुजार हूँ, आभार मानता हूँ, धन्यवाद देता हूँ। अंग्रेजी में कहा जाए तो thank.
ज्याप्रमाणे तीन नद्या एकत्र येतात जेव्हा त्रिवेणी संगम होत असतो, त्याप्रमाणे आज आपल्या शाळेत आपल्या संस्थेचे संस्थापक, आपले ऋषीमुनी, यांना तपस्वी आपण म्हणू शकतो, शिक्षण महर्षी त्यांना म्हणू शकतो, असे कैलासवासी अण्णासो केशवराव सीताराम मराठे, ज्यांनी प्राध्यापक म्हणून कार्य केलेलं आहे, त्यांनी ही संस्था स्थापन केली. त्यांचा देखील आज जन्मदिवस. त्यानंतर त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव, या संस्थेचे अध्यक्ष साहेब श्रीयुत बाबासो आदरणीय जगदीशजी केशवजी मराठे यांचा देखील आज जन्मदिवस आहे. 1963 हा त्यांचा जन्मदिवस. त्यानंतर एक परमेश्वराला खूपच असं या परिवारावरती प्रेम किंवा सुखाची छाया त्यांनी बरसवली आणि पुन्हा एकदा एक त्यांच्या घरातील ज्येष्ठ चिरंजीव दादासो या संस्थेचे संचालक प्रशांतजी मराठे यांचा देखील 5 ऑगस्ट 1989 या साली जन्म झाला. असं त्रिवेणी संगम या ठिकाणी आज आपण या दुग्धशर्करा योगाने आमच्या या विद्यालयामध्ये श्री आई आशापुरी देवी हायस्कूल पाटण या ठिकाणी आम्ही आजचा हा वाढदिवस साजरा करीत आहोत. म्हणून समस्त विद्यालयाचे, संस्थेचे कार्यकारी मंडळ तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी वृंद, समस्त विद्यार्थी बंधू भगिनी आणि पालक शिक्षक संघातर्फे त्यांना आजच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊया आणि आई भगवती चरणी विनंती करूया की अशी उत्तम आणि उत्तम प्रगती त्यांची व्हावी आणि आजचा दिवस त्यांच्या जीवनामध्ये अगदी अनमोल अशा आठवणींनी घेऊन यावा, अशी मी आई भगवती चरणी विनंती करतो आणि आजच्या दिवसाला त्यांना शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात.
यावेळी विद्यालयातील आवारात वृक्षारोपण संस्थापक बाबासो जगदीश केशव मराठे, संचालक प्रशांत जगदीश मराठे यांचं उपाध्यक्ष विनायक यशवंत पवार यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीततेसाठी मुख्याध्यापक निलेश बागल, ज्येष्ठ शिक्षक पंकज पवार, ज्येष्ठ शिक्षिका सुनंदा भामरे, पंकज कौठळकर, अनिल चौरे, ज्ञानेश्वर धनगर, सूरज पवार, भरत बोरसे, भाऊसाहेब भामरे, दीपाली बोरसे, सत्यम मराठे, दिवाण पवार, सागर भील यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचलन पंकज पवार तर निलेश बागल यांनी आभार मानले. यादवराव सावंत, Maza Maharashtra News, शिंदखेडा.
राज्यभरामध्ये पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील पाऊस जोरदार हजेरी लावत असल्यानं अनेक जिल्ह्यांमध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. धुळे जिल्ह्यात देखील गेल्या काही दिवसांपासून सततच्या पावसानं हजेरी लावायला सुरुवात केली आहे. यामुळे पश्चिम पट्ट्यात होत असलेल्या मुसळधार पावसानं धुळ्याची जलवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पांझरा नदीला पूर आला असून पांझरा नदीवरील अनेक लहान मोठे पूल पाण्याखाली गेलेत. तर जिल्ह्यातील अक्कलपाडा धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यानं धरणातून रविवारी रात्री 6000 क्युसेस पाण्याचा विसर्ग करण्यात आला असून हा विसर्ग वाढण्याची शक्यता वर्तविली जाते. दरम्यान जिल्ह्यात अजूनही पाऊस सुरू असल्यानं नदीकिनारी राहणाऱ्या नागरिकांना प्रशासनाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान नदीकिनारी राहणाऱ्या नागरिकांनी सतर्कता बाळगावी आणि पूर पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी करू नये असं आवाहन Maza Maharashtra न्यूजच्या वतीनं आम्ही आपणास करत आहोत. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. पाचोरा भडगाव मतदारसंघामधून आजपर्यंत विधानसभा निवडणुकांमध्ये कोणत्याही महिलेला उमेदवारी देण्यात आली नव्हती. मात्र पहिल्यांदाच पाचोरा भडगाव मतदारसंघाच्या इतिहासामध्ये वैशाली सूर्यवंशी यांना तिकीट निश्चित असल्याच्या चर्चा सुरू आहेत. शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकारी वैशाली सूर्यवंशी यांना महाविकास आघाडीकडून विधानसभेसाठी पसंती दिली जात असल्यानं सूर्यवंशी यांची उमेदवारी जवळपास निश्चित आहे. यामुळे पक्षानं मला संधी देऊन संपूर्ण नारी शक्तीचा सन्मान केला असून पक्षाने आपल्याला संधी दिल्यास मतदारसंघामध्ये झोकून देऊन काम करू असं आश्वासन वैशाली सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेदरम्यान दिलंय.
म्हणून माझा शेतकरी हा केंद्रबिंदू असणार आहे. विधायक कामं करणे हा माझा मेन हेतू असणार आहे. मी काय करणार आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, तेव्हा तुम्हाला तुमच्या लेखणीतून या सगळ्या गोष्टी कळू शकतात. बांधवांनो, शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि एक महिला म्हणून मला जी काही संधी दिली आहे ती म्हणजे मतदारसंघातील समस्त नारी शक्तीचा तो सन्मान आहे. मी आत्ताच 8 दिवसापूर्वी मुंबईला गेली, साहेबांना भेटली. त्यावेळी साहेबांनी मला स्पष्ट सांगितलं, महाराष्ट्रातलं एकमेव पहिलं तिकीट हे तुझं डिक्लेअर आहे, तू कामाला लागून जा. साहेबांना म्हटलं, साहेब तुम्ही मला तिकीट देणार की नाही देणार याच्या अगोदरच मी कामाला लागलेली आहे, कारण की मला उगाचच म्हणजे कितीही लोकांनी माझ्यावर शंका घेतली किंवा काही भाऊ बहीण एकत्र आहेत वगैरे वगैरे काही म्हटले तरी आता मी कितीही तोंड वाजवून सांगितलं तरी मी विचार केला शेवटी योग्य वेळ आल्यानंतर सगळ्यांना कळणारच आहे. तर हा समस्त माझा एकटीचाच नाही पण नारी शक्तीचा हा सन्मान आहे. आणि त्याचबरोबर या मतदारसंघाला पहिल्यांदाच महिला लोकप्रतिनिधी विधानसभेवर पाठवून एक नवा इतिहास घडवण्याची संधी आपल्या सगळ्यांना मिळालेली आहे. तर या सर्व पत्रकार बांधव, या मतदारसंघातील समस्त महिला, सर्व नागरिक, आपण सर्वांनी हा इतिहास रचण्यासाठी आपण माझ्यासाठी माझ्यासोबत भक्कमपणे उभं राहावं ही मी आपल्या सगळ्यांना विनंती करते.
दरम्यान वैशाली सूर्यवंशी यांनी मतदारसंघामध्ये निर्मल सीड्सच्या माध्यमातून रोजगार निर्मिती, शैक्षणिक क्षेत्रात गरजू विद्यार्थ्यांना मदत करणं यांसारखी अनेक कामं केल्यानं त्यांना सर्वसामान्यांमधून मोठा प्रतिसाद मिळतोय. तर आमदार झाल्यास शेतकऱ्यांचे, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यावर माझा कल राहणार असून शेतकरी माझ्यासाठी केंद्रबिंदू राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. हिंदू धर्मामध्ये अतिपवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्याला आजपासून सुरुवात झाली आहे. श्रावणाचा पहिलाच दिवस हा सोमवार आल्यानं यंदाच्या श्रावण महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालंय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील श्रावणी सोमवार निमित्तानं भाविक आपापल्या घर परिसरातील महादेवाच्या मंदिरामध्ये गर्दी करतायत. शिरपूर तालुक्यातील होळनांथे गावातील प्राचीन आणि नवसाला पावणारं शिवमंदिर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नागेश्वर महादेव मंदिरात पहिल्या सोमवारचं औचित्य साधत हजारो भाविक नतमस्तक झालेत.
सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या शिवमंदिराची पंचक्रोशीत ख्याती असून मंदिराच्या आजूबाजूचा परिसर भाविकांसोबत पर्यटकांना भुरळ घालतोय. तर या ठिकाणी असलेलं नैसर्गिक शिवलिंग आणि गोमुखातून सतत सुरू असलेली पाण्याची धार या ठिकाणचं वैशिष्ट्य असल्याचं भाविकांकडून बोललं जातंय. दरम्यान नागेश्वर मंदिर परिसरात महिनाभर यात्रोत्सव सुरू राहणार असून या ठिकाणी विविध खाद्यपदार्थ, संसार उपयोगी वस्तू यांसारखी दुकानं बघायला मिळत आहेत. ही यात्रा महिनाभर सुरू राहणार असल्यानं यात्रोत्सवाचा जास्तीत जास्त भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन मंदिर प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. योगेश पाटील, Maza Maharashtra News, होळनांथे. बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार महामंडळाच्या वतीनं महिलांना मोफत भांडी वाटप करण्यात येत आहेत. मात्र या भांडी वाटपामध्ये महिला वर्गाला काळ्या किर अंधारात 1.5 किलोमीटर पायपीट करण्याची वेळ आली आहे. भर पावसात झालेल्या पायपीटमुळं आणि दिवसभरापासून थांबल्यानं अनेक महिलांच्या प्रकृती बिघडल्याचं दिसून येत आहे. यामुळे महिला वर्गाचं होणारे हाल प्रशासनाला दिसत नाहीत का, असा सवाल या महिलांनी उपस्थित केला. योजना सरकारची, मात्र भांडी वाटप खाजगी ठेकेदार करतो कसा, हा प्रश्न देखील या निमित्तानं उपस्थित झालाय. राज्य सरकारच्या वतीनं महिलांना मोफत भांडी वाटप करण्यात येत आहेत. यासाठी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज केल्यानंतर कुंडली क्रिकेट ग्राउंड येथील कार्यालयात नोंदणी करावी लागतीये. नोंदणी केलेल्या महिलांना टोकन देत त्या ठिकाणाहून सुमारे 1.5 किलोमीटर एका खाजगी गोडाऊनमध्ये भांडी वाटप करण्यात येत आहेत. यामुळे महिला वर्गाची चांगलीच धावपळ होतीये. ज्या ठिकाणी नोंदणी आहे त्याच ठिकाणी भांडी वाटप करण्याची मागणी या महिलांकडून करण्यात येते. याबाबत भांडी वाटपाचे खाजगी व्यवस्थापक असलेले विवेक शिरसाट यांनी दिवसाला केवळ 400 महिलांना भांडी वाटप करण्यात येत आहेत. महिला वर्गाची गैरसोय होऊ नये याकरिता वार नेमून दिले आहेत. त्याच दिवशी त्या भागातील महिलांनी यावे असं आवाहन केलंय.
लोकांना आवाहन करू की सगळ्यांना किट भेटणार आहे, कुणीही घाई गडबड करू नका. आणि आपण बोर्ड बाहेर बॅनर लावले, सोमवारपासून आपण तालुका वाईज सगळ्या लोकांना वाटप करणार आहे. कुणीही घाई गडबड करू नका, सगळ्या लोकांना किट भेटणार आहे. आतापर्यंत आपण लोकसभेच्या आधी 8,000 लोकांना दिले, त्याच्यानंतर 5,000 लोकांना दिले आणि कालपासून आपलं सुरू झालं. आतापर्यंत आपण कालपासून 1,000 लोकांना किट दिले.
मी नागरिकांना आवाहन करतो की कुणीही पैशांचं काही कुणाला देऊ नका. हे शासनाने अतिशय मोफत याच्यात ही योजना राबवलेली आहे. तुमचं ऑनलाईन फॉर्म भरा आणि तुम्हाला त्याच्यासाठी अजिबात पैसे द्यायची गरज नाही. रिन्युअल करताना सुद्धा 1 रुपयात फक्त तुमचं रिन्युअल होतं. त्याच्यामुळे कुणीही पैशाच्या याला बळी पडू नका, अजिबात पैसे द्यायची गरज नाही. मी सगळ्यांना सांगितलं, रोज आम्ही येऊन सांगतो की रात्री थांबू नका. रात्री इथं थांबून काही नाही. आपण सकाळी 200-200 लोकांना टोकन देतो आणि सफिशियंट लोकांचं आपण पुरवठा करतोय. त्याच्यामुळे रात्री थांबण्याची गरज नाही इथं रात्री.
ऑनलाईन का ऑफलाईन?
ही सगळी प्रक्रिया ऑनलाईन आहे. जे लोक येतात त्यांचे आपण थंब घेतो, त्यांच्या सगळ्यांनी त्यांचे फोटो काढतो किट बरोबर. ही सगळी प्रक्रिया ऑनलाईन आहे, ऑफलाईन अजिबात काही प्रक्रिया नाही.
पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.